हाय, नमस्कार. आज आपण या आमच्या पेणगावच्या जंगलामध्ये जाणार आहोत, खास करवंद पाहण्यासाठी. रानाची मैना रुसले, रानाची मैना म्हणजेच करवंद. आणि गेल्या काही वर्षांमध्ये जंगलामध्ये मिळणारा हा रानमेवा आहे, हा रानमेवा अत्यंत दुर्लभ झालेला आहे. आणि हा रानमेवा का दुर्लभ झाला आहे याचासुद्धा विचार आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कुठेही जाऊ नका. ज्ञानम यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. हे सभोवताली आमच्या गावचं जंगल मी आपल्याला दाखवत आहे. ह्या जो माळरान आहे या माळरानाला मालडुंगी असं म्हणतात. आता सूर्यास्त होत आहे आणि या सूर्यास्ताच्या वेळेला आपण या मालडुंगीवर आता चाललेलो आहोत. अतिशय चांगलं असं पूर्वी हे ठिकाण होतं आणि या ठिकाणी सर्व प्रकारची झाडं आहेत, अनेक करवंदीच्या जाळी आहेत आणि या करवंदीच्या जाळीमधनं जी काही करवंद, आता हा पिकण्याचा हंगाम आहे, अतिशय सुंदर आणि गोड अशी असणारी करवंद आज आपण खाणार आहोत. हे आपण जे जंगल पाहतोय हे आमच्या मालडुंगीतल्या ठिकाणाचं जंगल आहे. या ठिकाणी या जंगलामध्ये विविध प्रकारची झाडं तर आहेतच, या झाडांना का कोण जाणे दृष्ट लागली आणि हे जे जंगल आहे हे जंगल मोठ्या प्रमाणात जळालेलं आपल्याला दिसून येतं. आपल्या भ्रमंतीमध्ये आपल्यासोबत कुत्रीसुद्धा आहे आणि ती आपल्याला या सगळ्या भ्रमंतीमध्ये सोबत करणार आहे. तीसुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी येते. आपण जर आज आजूबाजूला बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या जंगलांचं जे काही अस्तित्व आहे हे नष्ट होत चाललेलं आहे. या जंगलांच्या अस्तित्वाला कुठेतरी नजर लागलेली आपण पाहतोय. सर्वत्र पालापाचोला आहे, वेळे आहेत. एक काळ असा होता की संपूर्ण जंगलामध्ये माणसांचा वावर होता. आज मात्र माणसांचा वावर हा फार कमी झालेला आहे आणि त्यामुळे कदाचित जंगलांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होताना आपल्याला दिसून येते. आपल्यासोबत ही कुत्रीसुद्धा येत आहे. हे आम्ही दोघेजण चले. ही आपली कुत्री आहे. मी गावी आलो की बरोबर मला शोधत शोधत त्या ठिकाणी नेहमी येते आणि अतिशय सुंदर असं म्हणजे छान वाटतं, बरं वाटतं. आज ही माझ्यासोबत, मी जेव्हा जंगलाकडे निघालो तेव्हा ही माझ्या मागाहून आली, खूप बरं वाटलं. चला तर आपण करवंद पाहणार आहोत आणि हे करवंद पाहण्यासाठी आपण आता जाळींचा शोध घेणार आहोत. तर आपण जाऊया.
या ठिकाणी या जाळी दिसत आहेत करवंदीच्या, मात्र वणव्यामुळे मोठ्या प्रमाणात या जाळींची हानी झालेली आहे आणि त्यामुळे करवंद या जाळींना लागलेलीच नाहीत. आणि मोठ्या प्रमाणात हे जी करवंद आहेत ही न लागल्याने रानमेवा जो आहे हा रानमेवा कुठेतरी हरवला आहे. रानाची मैना हरपले असं जे मी म्हणालो ते त्यासाठी की खूप शोधावं लागतंय. पूर्वी जशा जाळी होत्या तशा आता जाळी शिल्लक राहिलेल्या नाहीत आणि जाळी जरी शिल्लक राहिलेल्या असल्या तरीसुद्धा त्या ठिकाणी जो काही रानमेवा आहे हा रानमेवा दुर्मिळ झालेला आहे. आता आपण बघितलं तर भरपूर या ठिकाणी जाळी आहेत करवंदीच्या, मात्र या करवंदीच्या जाळीमधनं त्या ठिकाणी आपल्याला रानमेवा दिसत नाही. काही वर्षांपूर्वी जे वादळ झालं या वादळामध्ये मोठ्या प्रमाणात मोठमोठाली झाडं जी आहेत ही उन्मळून पडली आणि त्याच्यामध्ये सुद्धा ह्या आपल्या जंगलाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ह्यामुळे मोठमोठाले आंबे असतील किंवा मोठमोठाले काही झाडं जी होती ही झाडं त्या ठिकाणी उन्मळून पडली आणि जंगलाचं मोठं नुकसान झालेलं आपल्याला जागोजागी दिसून येतं. या जंगलामध्ये आपण बऱ्यापैकी आता आतमध्ये आलेलो आहोत, मात्र तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी अजून एकही करवंद दिसलेला नाही आहे. म्हणजे हा जो हंगाम आहे हा हंगाम तशा अर्थाने जर आपण बघितलं तर करवंद पिकण्याचा हंगाम आहे, मात्र या ठिकाणी करवंद पिकणं सोडून द्या, आपल्याला कच्ची करवंदसुद्धा दिसत नाहीत. मी जे म्हणालो की रानमेवा हरपला आहे, कुठेतरी हरवला आहे, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. रानमेवाच नाही तर यावर्षी गावाकडं जे काही आंबे आहेत या आंब्यांवर मोहरसुद्धा आला नाही आणि आंबेसुद्धा आपल्याला फार कमी झालेले त्या ठिकाणी कमी लागलेले आपल्याला दिसतात. या एका जाळीवर आपण पाहूया तर या ठिकाणी काही आत्ताशी करवंद जे आहेत ही करवंद या ठिकाणी होत आहेत. फार छोटी छोटी करवंद या ठिकाणी आपल्याला दिसतील. म्हणजे अजून 15-20 दिवस ही करवंद पिकण्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल. वादळ म्हणालो, या वादळामध्ये जी काही मोठमोठाली झाडं जी आहेत ही झाडं उन्मळून पडली, त्यापैकीच ही झाडं आपल्याला दिसतात. वादळामध्ये ही मोठ्या प्रमाणात झाडं उन्मळून पडली आणि फार मोठं निसर्गाचं नुकसान झालेलं आपल्याला दिसून येतं. जागोजागी जर आपण पाहिलं तर सर्व जंगल आहे हे कोकणातलं जंगल अशा पद्धतीने आगीच्या भक्ष्यस्थानी पडत आहे. एक वेळ, दोन वेळ, कमीत कमी 3 वेळा तरी हे जंगल आहे हे या ठिकाणी वनवे लागल्याने जळून खाक होताना दिसतं. आणि हे वणवे विझवण्यासाठी कोणत्याही पद्धतीचे प्रयत्न कोकणात तरी काही ठिकाणी होताना आपल्याला दिसत नाही. काही भागामध्ये होत असतील, परंतु पूर्वी वणवा लागला की अख्खं गावच्या गाव त्या ठिकाणी धावून जायचं, वणवे रोखण्याचा प्रयत्न केला जायचा, पण आता मात्र तसं होत नाही. आणि आपण एक मोठं झाड आहे ते कशा पद्धतीने या वणव्यामध्ये जळून गेलं आणि त्याची राख या ठिकाणी आपल्याला दिसेल की खूप मोठालं आंब्याचं झाड होतं आणि या ठिकाणी त्या राखेवरनंच आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीनं ह्या झाडांचं वणव्यामुळे नुकसान होत आहे. एक मोठं झाड या ठिकाणी राख झालेली आपल्याला दिसून येईल. त्या ठिकाणी आपल्याला दिसते ते त्या झाडाचा बुंधा आणि त्या ठिकाणी पूर्ण आगीच्या भक्ष्यस्थानी हे झाड पडलं आणि अशा पद्धतीने त्याची राख झालेली आपल्याला दिसून येते. रानाचा मेवा का हरवलेला आहे तर आपल्याला या ठिकाणी जर पाहिलं या जाळींवरनं तर आपल्याला लक्षात येईल की खूप मोठं मोठाळी ही झाडी आहे, खूप मोठं मोठाळी या जाळी आहेत करवंदीच्या, मात्र आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्यामुळे या ठिकाणी आपल्याला हिरवं पानसुद्धा या जाळींमधून दिसत नाही. जर हिरवं पानच नसेल तर त्यांना फळ कुठून लागणार आणि त्यामुळे रानाची मैना जी हिरमुसली, रानाची मैना जी रागवली आपल्यावर आणि जो रानमेवा आपल्याला मिळत नाही त्याचं हे खूप मोठं कारण आपल्याला लक्षात येईल की अशा पद्धतीचा वणवा सर्वत्र लागल्याने ही जी झाडी आहे ही करपून गेलेली आहे. ज्या वेळेस या करवंदीच्या जाळीमधनं फुलं पांढरी येतात आणि त्यानंतर जी काही फळधारणा होते आणि मग आपल्याला जी काही छान छान गोड गोड आंबट अशी जी काही करवंद खायला मिळतात ती करवंदच या ठिकाणी नामशेष झालेली आपल्याला दिसून येतील. काही छोटी छोटी फळं आपल्याला दिसतात, यांना आम्ही शिवणीची फळं असं म्हणायचो. इथं सर्वत्र आपल्याला दिसतील की ही शिवणीची फळं आहेत या ठिकाणी आणि ह्या शिवणीच्या फळांना बोंबे असं सुद्धा म्हणतात. हे जे बोंबे आहेत हे बोंबे पूर्वी खूप उपयोगी होते सर्वांसाठी. गुरं आहेत, हे गुरं हे बोंबे खातात आणि त्यानंतर त्यांच्या शेणामधून याच्यातल्या असलेल्या जे बिया आहेत या बिया त्या ठिकाणी बाहेर पडतात आणि या बिया जमवण्यासाठी खूप मोठी धडपड आमची असायची. ज्याच्याकडे जास्त बिया तो जास्त श्रीमंत अशा पद्धतीचा एक भाव त्यावेळेस होता. पत्ते खेळताना या बोंब्यांचा, यातल्या बियांचा खूप मोठा उपयोग व्हायचा आणि ह्याच्यावर सुद्धा पत्ते खेळले जायचे. या बियांमध्ये खूप सुंदर असा गर असतो जो खायला छान लागतो आणि हा गर फोडून खाण्यात एक आगळी वेगळी त्या कालावधीमध्ये मजा होती आणि ती मजा आता कुठेतरी हरवलेली आपल्याला दिसून येते. हे ते बोंबे आहेत, आपल्याला दिसतील.
आता मात्र तो आनंद कुठेतरी हरपलेला आपल्याला दिसून येईल. तर या ठिकाणी माझ्यासोबत असलेली जी कुत्री आहे ही गवत खाते या ठिकाणी. असं म्हणतात की जेव्हा कुत्र्यांचं प्राण्यांचं आरोग्य बिघडतं तेव्हा ते अशा पद्धतीचं कोवळा चारा त्या ठिकाणी खातात. ही माझ्या पुढे चाललेली आहे, मला ती गायडन्स करते की आपण असं जाऊया. चला तर होऊ शकतं की मगाशी मी जसं म्हटलं की जे वादळ आलं त्या चक्रीवादळामध्ये जे काही नुकसान झालं ना, त्यापैकी अशी मोठमोठाली झाडं ज्यांची खोडं खूप मोठी होती, उंची खूप मोठी होती, हे एक जांभळीचं झाड आहे आणि याचंसुद्धा उन्मळून पडल्यामुळे खूप मोठं नुकसान झालं आहे. त्याचे जे काही मुळ्या आहेत या मुळ्या या ठिकाणी उखडलेल्या आहेत. मग खूप मोठं-मोठाली झाडं त्या ठिकाणी उन्मळून पडली आणि या उन्मळून पडलेल्या झाडांमुळं निसर्गाचं जे नुकसान झालं ते कधीही भरून निघणार नाही असंच आहे. सूर्यास्ताचा हा नजारा अतिशय सुंदर आणि मनमोहक असा सूर्यास्त या ठिकाणी आपल्याला दिसतोय. म्हणजे जर तुम्हाला सांगायचं झालं तर या जंगलामध्ये मी लहानपणापासून फिरत आलेलो आहे. पूर्वी फारच म्हणजे या जंगलाचं जे काही जंगल पण होतं ना ते खूप महत्त्वाचं आहे. आता ते जंगल पण हरवलेलं आहे आणि खूप वाईट वाटतं की ते अशा पद्धतीने सर्वत्र जो काही जंगलाचा ऱ्हास चालू आहे ना त्यामुळे कुठेतरी खूप मोठी वेदना होताना आपल्याला दिसते. मला तर खूप मोठ्या प्रमाणात या वेदनेचा त्रास होतो. नेहमीच मी गावाकडे जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा या जंगलामध्ये एक फेरी मारतो. दरवर्षी माझं त्या ठिकाणी पूर्ण जंगल भ्रमंतीचा एक दिवस असतो. पावसाळ्यामध्ये मी हमखास पूर्ण जे काही आमचं हे जंगल आहे रानातलं, हे रानातलं जंगल पूर्णपणे एक फेरफटका मारून येतो आणि गेले कित्येक वर्ष हा माझा उपक्रम आहे, हा उपक्रम सुरू आहे. आपल्यासोबत असलेल्या कुत्रीला काहीतरी आवाज आला आणि मग ती आता अशा पद्धतीने धावते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर समोर आपल्याला या ठिकाणी लाकडांचा जे काही आता सरपण म्हणतो आपण त्याला, या सरपणाचा ढीग या ठिकाणी घातलेला आहे. हे जे सरपण आहे हे आता शेतकरी कुटुंबातील सर्व मंडळी जे आहे ते घरी नेऊन ठेवतात, त्याची व्यवस्थित मांडणी करतात. आता हे सुकणार आहे आणि मग त्यानंतर ते घरी घेऊन जातील आणि मग घरी घेऊन गेल्यानंतर ते पूर्णपणे पावसाळ्यामध्ये या सरपणाचा उपयोग केला जातो. इथलंच पूर्णपणे झाड न तोडता झाडाचा जो शेंडा आहे हा शेंडा तोडून या ठिकाणी अशा पद्धतीचं सरपण तयार केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला आंबे दिसतात, परंतु आंबे मात्र यावर्षी रुसलेले आहेत. कारण आपण आता एवढं जंगल फिरलो, या जंगलामध्ये आपल्याला आंबे काजू असं जे काय आहे ते काही कुठे दिसलंच नाही. खरं म्हणजे या दिवसांमध्ये आंबे, काजू, करवंद हे खूप मोठ्या प्रमाणात मिळतात, परंतु काय चमत्कार झाला आहे किंवा निसर्ग रागवला आहे की काय, आणि त्यामुळे ह्या जो रानमेवा आहे हा रानमेवा आपल्याला कुठेच दिसला नाही या फेरीमध्ये. मगाशी म्हटलं की वणव्यामुळे काय होतं याचं एक मूर्तिमंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी मी एक दाखवतो की ही जे वणवे लागतात या वणव्यामुळे अशा पद्धतीचं हे निसर्गाचं नुकसान होत आहे. खूप मोठं नुकसान आहे, हे कधीही भरून येणार नाही. हे झाड उन्मळून खाली पडलेलं होतं आणि हे उन्मळून पडलेलं झाड त्या ठिकाणी आगीच्या भक्ष्यस्थानी गेलं आणि नामशेष झालं. अगदी कोळसा झालेला आहे, राख झालेली आहे त्याची, हे आपल्याला या ठिकाणी दिसेल. आणि यातच आपल्याला एक दुसरी गोष्ट दिसते, ती म्हणजे या ठिकाणी सापाची मेण या ठिकाणी आपल्याला दिसेल. साप छोटा असेल कदाचित, पण त्याची मेण या ठिकाणी आपल्याला त्याचं डोकं दिसतंय. अशा पद्धतीने हा पूर्ण साप आहे आणि त्याची मेण म्हणजे सापाची मेण या ठिकाणी आपल्याला दिसते. जंगलामध्ये येणं हा खूप मोठा अनुभव असतो, जिवंत अनुभव आपल्याला जंगल देत असतं. या ठिकाणी आपण पाहतोय हे पळसाचं झाड आहे छोटंसं, आणि या पळसाच्या झाडाची पानं जर आपण आता या ठिकाणी पाहिली तर ही कोवळी अशी पानं पळसाला त्या ठिकाणी आता येत आहेत. आणि पळसाच्या पानाचा पूर्वी खूप मोठा उपयोग घरोघरी केला जायचा, आता मात्र ही पळसाची पानं आहेत ही या ठिकाणी अशीच राहतील, कारण याचा कोणीही हल्ली फार मोठा उपयोग करत नाही. पळसाच्या पानाचे द्रोण केले जायचे आणि या द्रोणामध्ये करवंद घेतली जायची, रानमेवा घेतला जायचा, घरी चटणी भाकरीसाठी या पळसाच्या पानांचा उपयोग केला जायचा. वणव्यामुळं काय होतं हे जे मी मगाशी म्हटलं ना, त्याचं हे अजून एक मोठं उदाहरण आपल्याला दिसेल की हे पूर्ण झाड आहे आणि या झाडाचं जे काही खोड आहे हे अशा पद्धतीनं नष्ट झालं आहे, हे अशा पद्धतीने जळून गेलेलं आहे की यामुळे आपल्याला लक्षात येईल की वणव्यामुळे जंगलाचं किती मोठं नुकसान होतं आहे. हे जांभळीचं झाड आहे आणि या जांभळीच्या झाडाचा जो काही हा बुंधा आहे ना, हा जर त्या ठिकाणी जळून गेला तर आता वरचं झाड आहे कशा पद्धतीने तग धरणार, किती दिवस तग धरणार आहे. वणवा लागलेला डोंगर आपल्याला दिसतोय, सर्वत्र अशा पद्धतीने काळी राख आपल्याला दिसणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या जंगलाचीच हीच तऱ्हा आहे आपल्याला की अशा पद्धतीने सर्वत्र वणवे लागले आणि या वणव्यामुळे अशा पद्धतीनं गवत जळून काळी राख त्या ठिकाणी आपल्याला दिसते. छानसा सूर्यास्त त्या ठिकाणी झालेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला एक कुड्याचं झाड दिसतंय आणि या कुड्याच्या झाडावरची जी काही फुलं आहेत पांढरी सफेद अशी ही फुलं आपल्याला अतिशय मनमोहक अशी दिसतात. हे कुड्याचं झाड आहे आणि या कुड्याच्या झाडाला आता ही फुलं आलेत आणि या फुलांमधनाच त्याच्या जे काही शेंगा आहेत या शेंगा बाहेर पडतील आणि भाजी म्हणून ही कुड्याची अतिशय प्रसिद्ध असलेली शेंगांची भाजी खूप छान असते, चवदार असते. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच या कुड्याच्या शेंगा येतील आणि मग यातनं भाजी शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही आपल्यासोबतच आहे. जेव्हा परतीचा प्रवास सुरू होईल तेव्हा ही माझ्यासोबतच असणार आहे. म्हणजे प्राणी जे असतात ना ते अतिशय खूप प्रेमळ असतात. ते आपल्याशी एकदा त्यांची गट्टी झाली ना की मग ते आपल्याला कुठं सोडून जात नाहीत. माणसांचं तसं नसतं. आपलं थोडंसं मन दुखावलं गेलं की मग माणसं आपल्यापासून दूर होतात, मात्र प्राणी कधीच दूर होत नाहीत. म्हणजे मी गावाकडे बरेच दिवस नसतो, जेव्हा कधी येतो ना तेव्हा ही असेल किंवा अजून दुसरे 2-3 कुत्री आहेत ती माझ्यासोबत येतात. माझ्या बाबांना कुत्र्याचं खूप त्या ठिकाणी वेड होतं. म्हणजे ते आल्यानंतर त्यांच्या अंगाखांद्यावर आजूबाजूची सगळी कुत्री जी आहेत ती यायची, खेळायची, अगदी पार ते जातील त्या दिशेने ते जायचे. तसंच हे आहे माझ्यासोबत ही कायम आहे जंगलात. आपण आता जंगलाचा हा जो प्रवास आहे हा या ठिकाणी थांबवणार आहोत, कारण आपण करवंद शोधायला आलो होतो. जो रानचा मेवा आहे ना, हा रानचा मेवा आपण शोधायला आलो होतो, मात्र रानचा मेवा आजच्या या भेटीमध्ये आपल्याला काही सापडलं नाही. मात्र एक लक्षात आपलं आलं असेल की रानाची खूप मोठी हानी होते आणि याला कारणीभूत आपणच आहोत. हे जे ग्लोबल वॉर्मिंग आपण जे म्हणतोय ना, हे ग्लोबल वॉर्मिंग वगैरे काय नाही बरं का, हे मानवाने केलेलं जे सगळं आहे ना निसर्गात हस्तक्षेप हाच आहे. आणि त्यामुळे आता जे तापमान वाढतंय ना, हे तापमान वाढीचं खूप मोठं कारण हे जंगलात आहे. माझ्या मागे बघाल तर तुम्ही कुठे झाडी दिसत नाही. पूर्वी असं नव्हतं, या ठिकाणी मोठ्या पद्धतीने झाडी होती, खूप मोठाली झाडी होती. माझ्या डाव्या बाजूला या ठिकाणी खूप मोठा वृक्ष होता. म्हणजे इथे एवढी झाडी होती की आम्ही जायला घाबरायचो, एवढं दाट झाडी होती या ठिकाणी. आमच्या नातेवाईकांचा एक वाडा होता आणि खूप हसतं खेळतं असं हे दुसरं घर होतं वाड्याचं. आज त्या ठिकाणी तो वाडा नाही, त्या ठिकाणी झाडी झालेली आहे. आमच्या लहानपणी हा सगळा परिसर जो आहे ना, हा समृद्ध असा परिसर होता. आज मात्र तो भकास झालेला आहे आणि हा भकास झालेला परिसर पाहण्याचा मोह मला नेहमी होतोय आणि मी नेहमीच या ठिकाणी जेव्हा जेव्हा येतो, माझ्याकडे वेळ असतं तेव्हा तेव्हा मी या ठिकाणी येतो, भेट देतो. भेटीचा समारोप करण्यापूर्वी एक सुंदर असं झाड माझ्या नजरेला पडलेलं आहे आणि त्या झाड दाखवण्याचा मोह मला अनावर झालेला आहे. कारण त्या झाडाची जर काही फुलं आत्ता खाली जी लगडलेली आहेत ना, मला ह्या झाडाचं नाव माहिती नाही आहे.
पण त्याच्या ज्या मुंडवल्या आलेल्या आहेत ना, या मुंडवल्या जर आपण बघितल्यात ना तर तुम्ही सुद्धा खुश व्हाल. पहा तर, वाव, हे अशा पद्धतीने या झाडाच्या मुंडवळ्यात जवळपास असं म्हणू आपण की अशा पद्धतीने ह्या मुंडवळ्या या ठिकाणी आलेल्या आहेत. ती सुंदर आहेत. म्हणजे हे जे झाड लांबूनच मी जेव्हा बघितलं तेव्हा लक्षात आलं, अरे वा, खूप मोठं हे झाड या ठिकाणी दिसतंय. अशा पद्धतीने संपूर्ण याला बहर आलेला आहे आणि हे अशा पद्धतीने वरणा हे तोरणच बांधलेलं आहे. निसर्गाची काय किमया आहे. आणि याला ही शेंग आलेली आहे. आपण पाहतोय की ही शेंग आहे, ही अशा पद्धतीने शेंग आले आणि ही फुलं त्या ठिकाणी आपल्याला दिसतील. ह्याची जर शेंग आपल्याला बघायची असेल तर या अशा पद्धतीने माझ्या हातामध्ये आता ती शेंग आहे. खूप मोठी ही शेंग आपल्याला दिसेल या ठिकाणी. निसर्ग खरंच अद्भुत असतो आणि या अद्भुततेचा जर अनुभव आपल्याला घ्यायचा असेल ना तर जंगलात गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि हे तोरण काढण्याचा ॲक्च्युली मला मोह झालेला आहे आणि हा तोरण काढण्याचा मोह मी आता टाळू शकत नाही. त्यामुळे यातलं एक जी डहाळी आहे ना ती मी काढणार आहे. जवळचीच आहे ती आपण काढूया. कधीही म्हणजे झाडाकडनं एखादी गोष्ट घेताना आपण लक्षात ठेवावी की झाडाला किमान कन्व्हिन्स करावं, त्याच्याशी बोलावं, अरे बाबा मी तुझी वस्तू वापरतोय. पूर्वी झाड तोडताना मी पाहिलं आहे की आपली जी बुजुर्ग मंडळी आहे ही बुजुर्ग मंडळी झाडाजवळ जायचे, काहीतरी पुटपुटायचे आणि मग मी एकदा विचारलं होतं की तुम्ही काय बोलता, तर ती झाडाची माफी मागतात आणि सांगतात की तुझा शरीर जे आहे, तुझं शरीर, हे तुझं शरीर मी वापरणार आहे, मला माफ कर, अशा पद्धतीचं ते त्यांचं बोलणं असायचं. आणि आज आपण आता या ठिकाणी पाहतोय की अशा पद्धतीची हे डहाळी आहे, ही डहाळी आणि तिला लागलेली फुलं. आता पार सूर्यास्त झालेला आहे, अंधारसुद्धा आता थोड्या वेळाने पडेल. त्यामुळे आजचा आपला हा जंगल भ्रमंतीचा जो काही एक वेगळा असा भाग होता हा या ठिकाणी आपण थांबवतोय आणि आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. तसं आपण फार आतल्या जंगलामध्ये आलेले नाही, मात्र ही एक झलक आहे जंगलाची. जाता जाता आपल्याला फक्त रानामध्ये फुललेला हा जो काही चाफा आहे या चाफ्याची फुलं आपल्याला दाखवतो. अतिशय सुंदर अशी ही चाफ्याची फुलं आहेत, आपण ती पाहूया आणि आजच्या या रानभेटीचा आपण समारोप करूया. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा अशी जी सुंदर कविता मला आठवते आणि ही सुंदर कविता या ठिकाणी आठवून आपण या आजच्या रानभेटीचा समारोप करूया. या भेटीमध्ये आपण अनेक भाग पाहिले. खरं म्हणजे आपण करवंद शोधायला आलो होतो, रानचा मेवा जो रुसलेला आहे तो बघायला आलो होतो, मात्र या ठिकाणी आज काही रानमेवा आपल्याला सापडला नाही. मात्र पुढच्या काही दिवसांमध्ये आपण निश्चितपणे या रानमेव्याचा शोध घेऊ आणि रानमेवा प्रत्यक्ष चाखून बघू. या ठिकाणी आपल्याला एक छोटं वारूळ होताना आपल्याला दिसतंय आणि हे छोटं वारूळ आपल्याला की मुंग्यांचं वारूळ, एक मोठी वसाहत याच्या खाली असणार आहे असं हे वारूळ या ठिकाणी आकार घेताना आपल्याला दिसणार आहे. हे वारूळ आहे. जंगलाचं आणखीन एक विशेष आपल्याला या झाडामध्ये दिसेल की हे झाड आहे हे पूर्णपणे सुकलेलं आहे, मात्र या झाडावर आपल्याला अशा पद्धतीने कवक दिसतात. हे कवक आहेत, तिला आपण बुरशी म्हणतो. तर अशी सुंदर अशी बुरशीची नकाशी आपल्याला या ठिकाणी नक्षीकामच जणू काही केलेलं आहे. म्हणजे झाड सुकलं तरी त्या सुकलेल्या झाडाचा उपयोग विविध पद्धतीचे जीव जीवाणू त्या ठिकाणी घेत असतात. अशा पद्धतीने या पार सुकलेल्या झाडावर अशी ही कवकांची नक्षी आपल्याला दिसते. फार सुंदर दिसते हे. म्हणजे हा जो देखावा आहे हा देखावा जर आपण लांबून पाहिला तर निश्चितपणे आपल्याला हा सुंदर देखावा आवडणार आहे. अतिशय छान आहे. या बुरशीची जर रचना बघितली आपल्याला तर लक्षात येतं की कशा पद्धतीने अर्धवर्तुळाकृती असं हे नक्षीकाम त्या ठिकाणी बुरशीचं आहे. ही सुद्धा बुरशी सुकलेली आहे, मात्र छानपैकी हा बुरशीचा रेखीवपणा आपल्याला नजरेत भरतो. जंगलामध्ये असे बरेच काही काही अनुभव आपल्याला येतात आणि जिवंत अनुभव देण्याचं काम जंगल करतं ते याचमुळे.